येवला भारम रस्त्यावर ST महामंडळ येवला आगाराची बस व ट्रॅक्टर यांच्यात समोरासमोर अपघात होऊन 6 जण गंभीर जखमी झाले असून यातील दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांकडून समजते आहे. अधिक माहिती अशी की डोंगरगाव शिवारामध्ये हा अपघात झाला असून ट्रॅक्टरचे प्रचंड नुकसान झाले आहे. तसेच या बसमधील एक वृद्ध महिला व पुरुष गंभीर जखमी झाले असून तसेच चालकाची प्रकृती चिंताजनक आहे व ट्रॅक्टर चालकाची देखील प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत अपघाताची माहिती कळता स्थानिकांनी या ठिकाणी गर्दी केली असून जखमींना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
नाही, काही नाही, चालते ते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.